रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड गणपती बाप्पांचं भजन बोलणार आहोत. माऊली खूप गोड आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला मी मोठा थाट. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला मी मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान, तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. भालचंद्र वक्रतुंड एकदंतरी, भालचंद्र वक्रतुंड एकदंतरी, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. सर्व देवादिकांचा तुझा सूत्रधार, मंगल कार्याचा रे तुला आसे मान. सर्व देवादिकांचा तुझ सूत्रधार, मंगल कार्याचा रे तुला आसे मान. विघ्नेश्वरा वक्रतुंड मोरेश्वरा री, विघ्नेश्वरा वक्रतुंड मोरेश्वरा री, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, भरवू कसा रे, भरवू कसा रे. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.